Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परतूर येथील कनकवाडी ते सातारा वाहेगाव रा.मा. 61 तालुका परतूर जिल्हा जालना निकृष्ट दर्जाच्या बोगस कामाची चौकशी करण्यात यावी. परतूर तालुक्यातील मौजे कनकवाडी सातारा वाहेगावती रामा 61 तालुका परतूर जिल्हा जालना सदरील काम दिनांक 6/7/2019 पासून चालू करण्यात आलेले आहे, परंतु आजपर्यंत काम परिपूर्ण झालेले दिसून येत नाही. तसेच मी श्री कन्स्ट्रक्शन जालना हे काम करीत असून त्या कामाचे जेई मस्के इंजिनियर आहे. मस्के इंजिनियर यांच्या हलगर्जीपणामुळे त्या रस्त्याचे काम पूर्णपणे बोगस झाले आहे. त्या कामांमध्ये जो 2.5 किलोमीटरचा रस्ता जो डांबरीकरण रस्ता आहे त्यामध्ये अर्धा इंच डांबरची फिनिशिंग करण्यात आलेली आहे व जो पूल दिसत आहे त्या पुलाची रुंदी आणि रोडची रुंदी आपल्याला दिसत आहे किती आहे ती, तर गावकऱ्यांची अशी तक्रार आहे की हा रस्ता पूर्णपणे बोगस करण्यात आलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांची अशी विनंती आहे की सदरील कॉन्ट्रॅक्टदार व इंजिनियर यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्यात यावी. Vishwa 24 न्यूजकरिता प्रतिनिधी ॲडव्होकेट सुरेश काळे.
हा कनकवाडी ते सातारा वाहेगाव रस्ता, हा टर्न आहे पुलापाशी. अशा प्रकारे रस्ता केलेला आहे बघा. हे रस्त्याचे काम आहे फिनिशिंग. हे गावातील व्यक्ती यांना हां, कसं केलेलं सांगा.
हे इकडे. हे बघा. हे असा रस्ता आहे. इथे जर पावसाळ्यात जर पाणी की नाही आलं, हे सगळं वाहून जाईल हे.
डांबर व्यवस्थित नाही. ही डांबराची फिनिशिंग ती उकरून इथं हात लावतो ती फिनिशिंग पशी. हां.
हे काय?
ही फिनिशिंग अर्धा इंच सुद्धा नाही. अर्धा इंच आहे का?
नाही ना हे.
हां, फिनिशिंग बघा. हे रस्ता पूर्णपणे बोगस रस्ता आहे.
रस्ता म्हणजे त्याला काय रस्ता?
वाडी ते
कनकवाडी ते सातारा वाहेगाव.
सातारा वाहेगाव हा रस्ता. हा, हे बघा कशा पद्धतीचं काम झालेलं दाखवा.
काय हे पहा. हे पहा. याच्यावर डांबर आहे काही? डांबर नाही, काय नाही, खडी नाही.
खडीमध्ये
हे पहा, हे काय
पूर्णपणे बोगस.
आता पूर्णपणे बोगस आहे. आता एखादी जर गाडी आली तर इथं जर नाही का साईड पंखे नाही भरलेले, इथं नाही का काही तट नाही, माणूस पडू शकतोय.
साईड पंखे भरले नाही. ते या बोळीतला शॉर्ट घ्या. साईड पंखे भरले नाही, बोळ टाका.
इथं नाही का बघा,
साईड पंखे म्हणजे बोळे होत्या. ही साईड पंखे हा ना, साईड
आता हे साईड पंखे भरले नाही, काय नाही. इथं एखादी गाडी घसरून नाही का पडू शकते, हातपाय मोडू शकतो एखाद्याचा.
अंधारामध्ये, अंधारामध्ये.
हा, अंधारामध्ये घसरू शकते गाडी.
हा, एखाद्याच्या जीव जाऊ शकतो.
आणि पावसाळ्यात हे बघा, हे पावसाळ्यात नाही का सगळा पूल नाही का वाहून धोक्याचं, हे सगळा पूल वाहून जायसारखं हे.
एकाच पावसाळ्यात पूर्ण पूल पडणार आहे.
ही नदी
म्हणजे काठोकाठ चालते पूर्ण.
फुल भरून चलते ही नदी.
हे आपण खड्डे खाल्ल्यासारखेच पाईपलाईन वाले रस्त्यात खड्डे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.